गट.
शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं रणजितजी साकोरे, मयूरजी थिटे, भूषणजी थिटे, इंजिनियर सुमितजी भगत, आर्किटेक्ट गौरवजी थिटे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. शिलू शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सागरजी ताठे युवा उद्योजक आपण उपस्थित आहात. मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पहिलवान साई उमाप आपण उपस्थित आहात. श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. शंभू भक्त रामभाऊ शेठ थिटे आपण उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक स्वागत. प्रगतशील शेतकरी बाळासाहेबजी पऱ्हाड आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
पैलवान करंजी दरेकर, हरीशजी ठाकरे, पैलवान संदीपजी खैरनार आपण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ खर्च करून आलात. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. पहिलवान वैभव पऱ्हाड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. पहिलवान गौरवजी पवार आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलंही या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सकाळपासून आपल्या कॅमेऱ्यामध्ये नव्हे तर कालपासून आपल्या कॅमेऱ्यामध्ये एक क्षणचित्र टिपत असलेला आमचा अक्षय पवार, बाळा तुझं सुद्धा या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं स्वागत.
वा, चार चार झाले बघा आता. म्हणून प्रत्येक कुस्ती पाहण्यासारखी आहे शिरूर मल्ल सम्राटच्या स्पर्धेमध्ये.
शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान अक्षयजी जगताप, पहिलवान जीवनजी पऱ्हाड, विकास शेठ पऱ्हाड, त्यासोबतच शैलेशजी पऱ्हाड आपण या ठिकाणी आलात. आपलं मनपूर्वक स्वागत. ॲडव्होकेट लक्ष्मणजी पऱ्हाड आपण उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत. विठ्ठलजी पऱ्हाड आपलंही मनपूर्वक स्वागत. संकेतजी तरवडे आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. पुरुष विभाग.